नमो बुद्धाय मित्रांनो, मनाच्या धम्मशाळेमध्ये मी सुजित Bodhi आपले स्वागत करतो. असं होतं की कितीही महान आणि कितीही उच्च कोटीतील महामानव जरी समाजाला लाभला तरी समाज त्यांचे मूल्य निर्धारित करीत असताना त्यां त्यांना काडी मात्राची सुद्धा किंमत देत नाही. असं होतं आणि त्यामुळे जे आहे ते त्या महामानवाच्या विशाल ज्ञानाला, त्या महामानवाच्या विशाल भावनेला, विद्वत्तेला समाज मुकून जातो. असं म्हणतात मराठीमध्ये, घरची गंग घरची गंगा टोंगळ्याले सांगा. म्हणजे आपल्या घरीच गंगा असतं, परंतु त्या गंगेचं महात्म्य आपल्याला कळत नाही. भारत देशाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा भारत देशामध्ये तथागत गौतम बुद्ध आणि बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या जम्बूद्वीपाला लागलेले रत्न आहेत, लाभलेले रत्न आहेत. यांची विद्वत्ता, यांचं कर्तृत्व, यांचं कार्य, यांचं चरित्र सूर्यासमान आहे. परंतु जम्बूद्वीपातील लोकांना, आपल्या भारत देशातील लोकांना अजूनही त्यांचं मूल्य समजलेलं नाही आहे. काडीच्या भावामध्ये आपण त्यांचं मूल्य निर्धारित केलेलं आहे. एक जातक कथा या प्रसंगी मला आठवतं, तंडूल नाली जातक. ह्या जातकामध्ये होतं असं की एक राजा असतो आणि तो राजा जो आहे तो अशाच एका मूर्ख गावंढळ व्यक्तीला जे आहे मूल्यनिर्धारकाचं पद देतो आणि तो मूल्यनिर्धारक त्याला कुठल्याही वस्तूचं मूल्य निर्धारित करता येत नाही. एक व्यापारी राजदरबारामध्ये येतो आपले पाचशे घोडे घेऊन आणि त्या पाचशे घोड्यांचं मूल्य निर्धारण करायचं असतं. तेव्हा तो मूल्यनिर्धारक त्या पाचशे घोड्यांचं मूल्य जे आहे एका तांदळाच्या भाताच्या काडी इतकं करतो. म्हणजे त्या संपूर्ण पाचशे याचं मू मूल्य निर्धारण किती किती करतो आहे? एक तांदळाच्या काडी एवढं, भाताच्या काडी एवढं, जो धानाचं गवत असतं त्या गवताच्या काडी एवढं करतो आहे. आणि मग तो व्यापारी जे आहे ते त्यांना म्हणतो की बाबा पाचशे घोड्यांचं मूल्य जे आहे ते तांदळाच्या काडी एवढं आहे, तर मग त्या तांदळाच्या काडीचं मूल्य किती आहे? तेव्हा तो म्हणतो की त्या तांदळाच्या काडीचं मूल्य जे आहे ते वाराणसी जी नगरी होती आतून बाहेरून संपूर्ण वाराणसी नगरी इतकं. तर अशा पद्धतीनं जेव्हा अशा पद्धतीचं तो मूल्य निर्धारण करतो तेव्हा राजदरबारातले सर्व लोक त्याला हसतात, त्याचा उपहास करतात आणि राजाला दोष देतात. सांगण्याचं तात्पर्य असं आहे या कथेच्या माध्यमातून की एवढे मोठे महापुरुषाची खदान आपल्याला लाभलेली आहे, परंतु आपण त्यांचं मूल्य जे आहे ते कसं केलेलं आहे? काडी मात्र केलेलं आहे, त्याला किंमत दिलेली नाही आहे. या महापुरुषांना आपण किंमत दिलेली नाही आहे, यांचं मूल्य केलेलं नाही. तर आपलं आपण जे आहे त्या मूल्य निर्धारका, त्या गावंढळ मूर्ख अविवेकी अशिक्षित मूल्य निर्धारकासारखे आहोत की आपल्याला एवढ्या मोठ्या रत्नांचं मूल्य करता येत नाही. आणि जे तोंडामध्ये आलं ते आपण बोलतो, जे मनामध्ये आलं ते आपण त्यांचं मूल्य निर्धारित करीत असतो. परंतु जग विद्वान आहे, जगामध्ये शहाणे लोक आहेत. जग बुद्धाला, बाबासाहेबांना मानतात, त्यांचं मूल्य समजतात आणि त्यांना जे आहे ते महत्त्व प्रदान करतात. जगापासून आपण शिकलं पाहिजे आणि बुद्धांना, बुद्धाच्या धम्माला, बुद्धाच्या संघाला, बाबासाहेबांना आणि बाबासाहेबांच्या विचारांना आपण सलाम केला पाहिजे आणि त्याचा अनुनय करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मूर्खांच्या टोलीमध्ये बसण्यात काही अर्थ नाही, अविवेकी लोकांच्या टोलीमध्ये बसण्यात काही अर्थ नाही, मेंढरासारखं जे आहे ते आपली प्रवृत्ती करण्यात काही अर्थ नाही. आज आपण पाहतो आहोत की लोक जे आहे ते मेंढरासारखे मरतायत, मेंढरासारखी भीड करतायत. हे उचित नाही. लोकांना का समजत नाही आहे की बुद्धांनी सांगितलं की खरी शुद्धी ही मनाची आहे, खरी शुद्धी ही मनाची आहे आणि मन शुद्ध होतं भावनेनं, मनाची आंघोळ होतं भावनेनं, कुशल भावनेनं मनाचे आंघोळ केल्या जातं. दान भावना, शील भावना, मैत्री भावना, करुणा भावना, या भावनेनं आपण आपल्या मनाची आंघोळ केली पाहिजे. केवळ शरीराचं जे आहे ते स्नान करून मनुष्याला पुण्यलाभ मिळत नाही आणि त्याचा त्याच्या पापाचं निक्षालन होत नाही. आज आपण जे चित्र पाहतो आहोत भारत देशामध्ये, कुंभमेळ्यामध्ये लोक जातात आणि हजारोच्या संख्येनं लोक मरत आहेत. हे चित्र निश्चितच फार विदारक असं चित्र आहे. धर्माप्रती असलेल्या श्रद्धेचा हा साक्षात मर्डर आहे, हे लक्षात घ्या. मर्डर करणे आहे. लोक मरत आहेत, चेंगराचेंगरी होत आहे आणि त्या चेंगराचेंगरीमध्ये कुणाची आई मरून राहिलेली आहे, कुणाचा भाऊ मरून राहिलेला आहे, कुणाची पत्नी मरून राहिलेली आहे, कुणाचं लहान बाळ मरून राहिलेलं आहे, कुणाचे छोटे छोटे चिलेपिले लेकरं मरून राहिलेले आहेत. हे अत्यंत विदारक असं चित्र आहे. आणि हे असं चित्र पाहून ही गोष्ट जी आहे ते त्या काळामध्ये भगवान गौतम बुद्धांनी जी सिगाल नावाच्या एका गृहस्थाला उपदेश दिलेला होता की पाण्यामध्ये स्नान करून आणि स्नान करून जे आहे ते अर्घ्य देऊन, जल अर्घ्य देऊन जे आहे ते मनुष्याच्या पापाचं निक्षालन होत नसतं, मनुष्य पापापासून मुक्त होत नसतो किंवा त्याचं पाप धुतल्या जात नसतं. जर पाप धुवायचं आहे तर आईवडिलांची सेवा केली पाहिजे. जर पाप धुवायचं आहे तर नातेवाईकांचा संग्रह केला पाहिजे. जर पाप धुवायचं आहे तर एकामेकांप्रती आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. जर पाप धुवायचं आहे तर सर्वांप्रती सेवेचं मन ठेवलं पाहिजे. कुणाची हिंसा करू नये, कुणाची चोरी करू नये, व्यभिचार करू नये, दारू पिऊ नये, खोटं बोलणं, निंदा चुगली चाडी करू नये. मैत्री भावना समस्त प्राणीमात्रांप्रती केली पाहिजे, दान भावना केली पाहिजे, शील भावना केली पाहिजे, समाधी भावना केली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींना जे आहे ते मनाची शुद्धी होत असतं. अनेक संत महात्मांनी सांगितलेलं आहे की तुम्ही तहानलेल्यांना पाणी पाजू शकत नाही तर गंगा नहाने से क्या फायदा. यदि प्यासे को पानी पिलाया नहीं तो गंगा नहाने से क्या फायदा. अनेक कवींनी आपल्या रचनांमध्ये ही रचना मांडणी केलेली आहे, परंतु त्या तंडुल नाली जातकासारखं आपलं जे आहे ते आपलं जीवन झालेलं आहे, आपली समज झालेली आहे, आपली बुद्धी झालेली आहे आणि आपण मूल्य करू शकत नाही राहिलेलो आहोत बुद्धांचं. बुद्धांचा विचार घेऊन चालणाऱ्या तमाम महापुरुषांचं, संत महात्म्यांचं, महापुरुषांचं, बाबासाहेबांसारख्या श्रेष्ठ महापुरुषांचं आपण मूल्य करून नाही राहिलेलो आहे. त्यांच्या विचारांना आपण धारण करत नाही आहोत, बगल देतो आहोत, त्यांची काडी मात्र किंमत करत नाही आहोत आणि त्यातून आपली हानी होत आहे, समाजाची हानी होत आहे आणि जग आपल्याकडे पाहतं आणि जग आपला उपहास करतं. जसं त्या राजदरबारामध्ये त्या अवि अविवेकी मूर्ख गावंढ मूल्यकारकाचं जे आहे ते उपहास करत होतो. त्याच्यामुळे हे जातकाचा जो उपदेश आहे आजच्या काळाला अत्यंत प्रासंगिक असा आहे.
आणि त्याची प्रासंगिकता फार महत्त्वाची आहे. त्याच्यातलं हे मर्म आपण समजून घेतलं पाहिजे. आणि बुद्धिजीवी, बुद्धिमान मूल्य निर्धारण करणारा होणं फार गरजेचं आहे. त्या राजाने आधी जो बुद्धिमान मनुष्य होता मूल्य निर्धारण करणारा, त्याला पायउतार केला आणि या अबुद्ध लोकाला, म्हणजे जो बुद्धिहीन मनुष्य होता त्याला मूल्य निर्धारकाचं पद दिलं. तर हे जे आहे, हे जे बोधिसत्वाचं बीज असणारे लोक आहेत, हे उत्पन्न होणं फार गरजेचं आहे समाजामध्ये. कारण बोधिसत्वाचं बीज ज्याच्यामध्ये आहे तो बुद्धाला मानू शकतो. बुद्धाच्या धम्माचं, बुद्धाचं, बुद्धाच्या धम्माचं, बुद्धाच्या श्रावक संघाचं मूल्य निर्धारित करू शकतो. त्याला त्याचं जे मूल्य आहे त्याच्या अंगी ते त्याला आपण देऊ शकतो, यथोचित मूल्य आपण देऊ शकतो, हे लक्षात घ्या. त्यांचं मूल्य करू शकतो. तर ह्या जातकामध्ये जे बोधिसत्वचर्या आलेली आहे ती बोधिसत्वचर्या आपण कुठेतरी समजून घेतली पाहिजे आणि भारताला कसं प्रबुद्ध करता येईल, या महापुरुषांच्या विचाराला धारण करणारा, त्यांच्या विचाराला मूल्य देणारा समाज कसा निर्माण करता येईल याचं चिंतन होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी या विचारांचा प्रचार प्रसार करणं फार महत्त्वाचं आहे. लोकांना खरा धर्म कोणता आहे हे समजून सांगणं फार गरजेचं आहे. लोक अबुद्ध झालेले आहेत, लोकांना समजत नाही आहे, धर्माप्रती वेडे झालेले आहेत. धर्माप्रती वेडे न करता धर्माप्रती सुजान करणं ही खरी राष्ट्रभक्ती आहे, ही खरी राष्ट्रसेवा आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. राष्ट्रसेवेमध्ये जेव्हा राष्ट्रभावनेनं मनुष्य ओतप्रोत होतो तेव्हा त्या राष्ट्रातील एकूण एक व्यक्तीचा, त्याच्या जीविताचा तो विचार करतो, त्याला बाधा होणार नाही, त्याचं नुकसान होणार नाही याचा तो विचार करतो. आणि अशी कुठलीही भावना, अशी कुठलीही श्रद्धा तो मुळासकट उपडून टाकतो, ज्या श्रद्धेभावनामुळे, ज्या धर्मभावनेमुळे एखाद्याच्या जीविताला धोका उत्पन्न होऊ शकतो, एखाद्याच्या जीवन जे आहे ते पायाखाली चेंगरून जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. असं जे आहे ते तो राष्ट्रभावनेनं ओतप्रोत असलेला व्यक्ती ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करीत लोकांना सचेत करतो, जागृत करतो. ही खरी राष्ट्रभक्ती आहे, ही खरी राष्ट्रसेवा आहे, हे खरं राष्ट्रप्रेम आहे. आणि बुद्धांनी आणि बाबासाहेबांनी हा राष्ट्रप्रेम, ही राष्ट्रसेवा जनमानसामध्ये पेरण्याचं काम केलं. बुद्ध त्याला रठ्ठपिंड म्हणतात आणि बाबासाहेब त्यांना राष्ट्रभावना म्हणतात. तर या रठ्ठपिंडाने, या राष्ट्रभावनेने ओतप्रोत होऊन आपण या विचाराचा प्रचार प्रसार केला पाहिजे की मनुष्याचं जीवन हे मोठं आहे, धर्म मोठा नाही. धर्म हा मनुष्यासाठी आहे, मनुष्य हा धर्मासाठी नाही. कुणी कुणी म्हणतात की बाबा धर्मासाठी मनुष्य मेला तर तो स्वर्गाला जातो, त्याला मोक्ष मिळतो. तर या पद्धतीच्या दुष्प्रचारामध्ये मनुष्यानं बळी पडू नये. धर्म हा मनुष्यासाठी आहे, धर्म कधीही मनुष्याच्या जीवनापेक्षा मोठा नाही. आणि खरा धर्म तो असतो जो मनुष्याच्या जीवनाला सांभाळतो, त्याच्या जीविताचं रक्षण करतो, त्याच्या हिताचा सुखाचा विचार करतो. बुद्धाने जो धर्म दिला तो यासाठी आहे की मनुष्याचं हित जोपासलं गेलं पाहिजे, त्याचं सुख कशामध्ये आहे हे त्याला पटवून सांगता आलं पाहिजे. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्याच्या जीविताचं रक्षण त्याने केलं पाहिजे. धर्माच्या नावाखाली जर लोकांची अशी मृत्यू होत असेल, चेंगराचेंगरीमध्ये मनुष्याचा मृत्यू होत असेल आणि हजारोच्या संख्येनं लोक त्याच्यामध्ये मृत पावल्या जात असतील, तर मनुष्याने जरूर विचार केला पाहिजे की त्यांनी कोणता धर्म धारण करायचा आहे, बुद्धाचा की अबुद्धांचा. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.